सातारा जिल्ह्यातील सर्व महावितरणचे घरगुती ग्राहक यांना स्वाभिमानी शेतकरी संघटना सातारा जिल्ह्याच्या वतीनं नम्र असं आव्हान करत आहे की येत्या सव्वीस जानेवारी दिवशी गावागावातील सर्व नागरिकांनी महावितरणच्या विरोधात प्रीपेड मीटर संदर्भात ठराव घेणं काळाची गरज आहे. कारण आज ज्या पद्धतीनं शासनानं या अगोदर ऊर्जा मंत्र्यांनी राज्य शासनाच्या सर्वोच्च सभागृहामध्ये असं आव्हान करून सांगितलं की प्रीपेड मीटरची कुठल्याही पद्धतीनं सक्ती करणार नाही. महावितरणचा एक कायदा आहे, महावितरण दोन हजार तीन पंचावन्ननुसार ग्राहकाला स्वातंत्र्य आहे, त्यानं कुठला मीटर बसवायचा, तरी सुद्धा प्रीपेड मीटर सक जबरदस्तीनं सक्तीनं गावोगावी शांत पद्धतीनं महावितरण मागच्या दारानं बसवण्याचं पाप करत आहे आणि अज्ञानपणाचा ग्राहकांचा फायदा घेऊन हे बसवून परत त्याच्यानंतर हळू त्याच्यामध्ये प्रीपेड मीटर म्हटलं की प्रीपेड मीटरमध्ये तुम्हाला अगोदर पैसे भरावे लागतील आणि मग आणि ग्रामीण भागातली जी व्यवस्था आहे, कृषीप्रधान भारत देश आहे आणि कृषीप्रधान भारत देशामध्ये जे सोर्स आहेत पिकाचे ते तिमाही, सहामाही आणि वार्षिक आहेत. म्हणजे उत्पन्नाचे स्रोत सुद्धा शेतकऱ्यांचे तिमाही, सहामाही आणि वार्षिक आहेत. असं असल्यामुळं त्यांना महिन्याच्या महिन्याला ॲडव्हान्स बिल भरणं हे जिकरीचं झालं, तरी बी महिन्याला बिल भरतात, पण ते दुधाच्या माध्यमातून इतर काही ह्याच्या ह्याच्यातनं ते बिल कसं बसं भरतात. पण आता नामुष्की अशी येणार आहे की बिल भरायला पैसे नाही म्हणून अनेक जणांचं ह्याच्या अगोदर सुद्धा कनेक्शन कट झालेलं आहे. तर महावितरणनं हे पळवाट काढून किंवा सरकारनं असल्या पळवाटा करून एखाद्या ठेक कंत्राटदाराला एका मागच्या दारानं जनतेच्या ग्राहकाच्या उराव बसवायचं काम हे नाकर्तेपणाचं आहे. त्याला ठामपणे सगळ्यातनं विरोध झाला पाहिजे. त्यासाठी मी सातारा जिल्ह्यातील सगळ्या जे कोणी ग्रामपंचायत सदस्य, सरपंच जे कोणी आहेत त्यांना सगळ्यांना स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं आव्हान करतो की संबंधित आत्ता सव्वीस जानेवारीमध्ये हा ठराव घ्या आणि महावितरणचा प्रीपेड मीटर जो प्रत्येक गावागावामध्ये बसवला गेला ते बसवू बसवू आमच्या गावामध्ये बसवू नये आणि जे बसवलेले आहेत ते तत्काळ काढून घेऊन त्याच्यामध्ये जे पहिला त्यांचा जुना मीटर होता तोच परत पूर्ववत बसवण्यात यावा अशा पद्धतीचे ठराव घेऊन ते संबंधित महावितरण कार्यालयामध्ये जमा करा. कारण परत नंतर जर हे भूत तुमच्या डोक्यावर बसलं किंवा प्रत्येकानं सेपरेट सेपरेट अर्ज करायचं म्हणलं तर त्याची दखल हे महावितरण घेणार नाही. त्यामुळे सामुदायिक हा ठराव घेऊन त्या महावितरण कार्यालयात संबंधित जे जे जिथं जिथं कार्यालय आहे तिथं तिथं घेऊन त्याची पोच घेऊन ठेवा. काही जणांनी ग्रामपंचायतीतनं मेल करून महावितरणच्या कार्यालयामध्ये ते मेल पाठवा, ही एवढी नम्र आव्हान करतो. अन्यथा आणि महावितरणला सुद्धा आमची विनंती आहे की तुम्ही असल्या पळवाटा काढून ग्राहकांची लुबाडणूक थांबवावी, अन्यथा परत तुमचं सगळं आहे. जर तुम्ही कायदा लोकशाही पाळणार नसेल, तुमच्या कायद्यात दोन हजार तीन विद्युत कायदा दोन हजार तीन मध्ये सेक्शन पंचावन्न नुसार हे बंधनकारक आहे तुम्हाला, तरी तुम्हीच कायदा पाळणार नसाल तर उद्या आम्हाला आकडे टाकून लाईट वापरण्याशिवाय दुसरा पर्याय राहणार नाही. आणि स्वाभिमानी अशा प्रत्येक ग्राहकाला प्रोटेक्शन देईल आणि आकडा टाकून सगळीकडे वीज वापरली जाईल हे बी ध्यानात घ्या. अन्यथा परत आम्ही हे असं वारंवार लोकशाही मार्गाने भांडत, तुम्ही लोकशाही जर गुंडाळून ठेवणार असाल तर आम्ही लोकशाही मार्गाने भांडणार सुद्धा नाही. पुढचं आव्हानाची दिशा असेल आकडे टाकून वीज वापरणार.
अ, पाठीमागे देखील स्मार्ट मीटरसाठी विरोध झाला होता, मात्र आता महावितरणकडून खरं तर मागच्या दाराने मीटर पुन्हा बसवण्याचं खरं तर अ, चालू केलेलं आहे.
नाही, मुळामध्ये ऊर्जा मंत्र्यांनी पाठीमागं सर्वोच्च सभागृहामध्ये देवेंद्र फडणवीस ज्यावेळेला आत्ताचे मुख्यमंत्री त्यावेळेचे ऊर्जा मंत्री, ते निवडणुकीच्या अगोदर त्यांनी जी आश्वासनं दिली की नाही त्याच्यामध्ये आता कुठंतरी पाळताना दिसत नाही. मागच्या मार्गाने म्हणजे आपणच बोललो आणि ते पाळायचं नाही तर मग मागच्या दारानं कसं तरी मग महावितरणच्या आता अनेक जणांचं काय की मीटर फॉल्टी आहे, मग मीटर फॉल्टी आहे तर तोच मीटर बसवला पाहिजे ना परत दुरुस्त करून, किंवा आम्हाला सांगा तर तुमचं रिडिंग कमी येत आहे मग तुम्हाला मीटर फॉल्टी आहे म्हणून हे नवीन मीटर आणून बसवण्याचं काम चालू आहे. गावोगावी हे हळूहळू हळूहळू चालू आहे. तर ह्या गोष्टीला महावितरणनं सुद्धा, आणि त्या मीटरची किंमत जवळपास बारा हजार आहे, आज जरी ती ग्राहकाकडनं वसूल करत नसली तरी कंपनीच्या माध्यमातून हळूहळू एकदा तुमचं घ्यायला झालं, एकदा सुरुवात झाली की तुम्हाला वाउचर मारायला लागणार आणि ते हळूहळू तुमच्याकडनं कुठल्या ना कुठल्या माध्यमातून ही बारा हजार रुपये वसूल केले जाणार, ते परवडण्यासारखं नाही. मग एखाद्या कंत्राटदार मित्राला खुश करण्यासाठी सरकारनं असल्या भावनेनं वागू नये अशी आमची इच्छा आहे, पण सरकार त्या पद्धतीचं नाहीये. सरकार फसवाफसवी करून हे राज्य चालवणार आहे. आज आपली त्यांची धारणा दिसते, ह्याच्या अगोदर बघितलेली आहे. पण माणसाने देवा देवाचे दाखले दिले, ज्या देवा दिकाचे दाखले दिले, ज्यांना हा समाज सगळा देवांना मानतो त्याचे दाखले देऊन तुम्ही सत्तेवर आला तर त्याच्याप्रमाणे जसं बोलला तसं वागा. जर तुम्ही वागणार नसेल तर देव सुद्धा तुम्हाला सोडणार नाही.
म्हणजे निवडणुकीच्या अगोदर सरकारने वेगळी अ, भूमिका होती, आता निवडणुकीनंतर वेगळी भूमिका जाहीर केलेली आहे. उदाहरणार्थ लाडकी बहिणीचं तुम्ही बघताय, लाडकी बहीण योजनाची स्क्रुटनी होणार आहे, नंतर काही जणांची योजना ती बंद पडणार आहे. तसं सरकार दुटप्पी भूमिका घेते.
हा, शंभर टक्के शंभर टक्के असा अनेक ह्याच्यातनं तुमचा शक्तिपीठ मार्ग आहे. किंवा पहिलं सुद्धा आश्वासन दिलं, लेखी आश्वासन दिलं, निवडणुकीमध्ये जाहीरपणे वक्तव्य आहेत की आम्ही कुठल्याही परिस्थितीत सम तो मार्ग शक्तिपीठचा मार्ग करणार नाही. हजारो एकर शेतकरी जमीन जाणार आहे, अनेक शेतकरी अल्पभूधारक भूमिहीन होणार आहेत, त्याच्यावर काही त्यांचं नियोजन नाही. असं असताना ते आलं, हे लाडक्या बहिणीचं झालं, हे विजेचं प्रिपेड मीटरचं झालं, किंवा अदानीसारखे जे प्रकल्प आहेत विजे वीज निर्मिती, हे धरणं बिरणं पर्यावरण ह्याच्यातनं सुद्धा त्यांचं षडयंत्र चालू आहे. अशा अनेक गोष्टी दाखले देता येतील की ते निवडणुकीच्या चार महिन्यापूर्वी वेगळं बोलत होते आणि आता दोन महिने झाल्यानंतर इलेक्शन झाल्यानंतर वेगळं बोलतात. हे दुटप्पीपणा आहे आणि हे तुम्हाला कुठल्याही परिस्थितीत माफ होणार नाही. आज जरी लबाड बोलून तुम्ही सरकार सत्तेवर आलं तरी भविष्य काळामध्ये ह्याचे तोटे तुम्हाला दिसतील आणि परत लॉंग टर्म तुम्ही सत्तेत येऊ शकत नाही. पण मला आता वाटतं की लोकशाही गुंडाळूनच काय गोष्टी चालू आहेत की आमचं कुणी काय करू शकत नाही, आम्ही वाटेल त्या मार्गानं वाटेल त्या पद्धतीनं आम्ही हे सगळं सत्ता हस्तगत करू शकतो ना, सत्तेच्या माध्यमातून पाहिजे ते करू शकतो. आता बीडसारखं प्रकरण तुम्ही त्याचं जागतं उदाहरण आहे की त्या माणसानं न्याय न्याय मिळवायसाठी त्या व्यवस्थेतनं एवढ्या हजारोच्या संख्येनं मोर्चे आणि हजार त्या पद्धतीच्या ताकदी तिथं लागल्या म्हणून. पण हे आव्हान आमचं आहे की आता ही जर वेळ चुकली, आपल्याकडे लोकशाही मार्गाने भरण्याशिवाय दुसरा पर्याय नाही, पण ही वेळ चुकली तर मग अडचण होणार आहे. ग्रामपंचायतीमध्ये सत्ता कोणाची बी असेल, पण तुम्ही जनतेची सेवा करण्याचं जे हे घेतलंय तर प्रीपेड मीटरला सक्तपणे विरोध झाला पाहिजे. हे सरकार फसवा आहे, त्याच्या भूलथापांना फसू नका. आणि ह्या ह्या आत्ताच्या प्रीपेड मीटरच्या बसवण्यावर आम्ही सरकारला त्या पद्धतीचं बोलतोय. तुम्ही जे आश्वासित केलं होतं शेतीपंपाची वीज मा वीज बिलं माफ करतो म्हणलं, तर आज बी थकबाकी दिसतात. आज तुम्ही वसूल करत नाही, परत व्याजाचं जर लावलं तर शेतकरी कुठल्याच पद्धतीचा राहत नाही. कर्जमाफीचं आश्वासन दिलं तेही कुठं पाळताना दिसत नाहीत. काही बेजबाबदारपणे मंत्री महोदय म्हणतात की आम्ही पाच वर्षात कधीही पाळीन असं म्हणलंय. म्हणजे हे फसवा फसवीचं सरकार आहे. हे अनेक उदाहरणं त्याची आहेत. तरी जनतेनं ठामपणे जे चांगल्या गोष्टी आहेत ते स्वीकाराव्या आणि ज्या चुकीच्या गोष्टी आहेत त्याला ठामपणे विरोध करावा. खाली ग्रामपंचायतीत सत्ता कोणाची आहे आणि आपण एकमेकाचे वाबाडे काढत बसलो तर हे भ्रष्टाचाराचा हे भस्मासूर तुमच्या उरावर बसेल आणि सामान्यांचं शोषण करेल. त्यावेळेला सामान्यांच्याकडे परिस्थिती राहणार नाही. म्हणून माझी नम्रपणे विनंती आहे, प्रीपेड मीटरला सक्तीनं विरोध करा. आणि महावितरणला सुद्धा परत एकदा विनंती आहे की तुम्ही असल्या काही गोष्टी लादू नका. लादल्या ही हुकुमशाही नाही, हे लोकशाहीचं राज्य आहे. हुकुमशाही तुम्ही जर लादली तर हुकुमशाहीनं परत ग्राहक सुद्धा म्हणजे आम्ही वागू आणि आकडे टाकून वीज आम्ही इथनं पुढं घेऊन चालवू. आम्ही प्रीपेड मीटर कदापिही बसवून देणार नाही, बसवून घेणार नाही.